पंढरपूर, प्रॉपर पंढरपूर की गाव
पंढरपूरपासून रांजणी.
रांजणी.
हा.
त्या ठिकाणी तुम्ही फोन केलेला होता, आपला फोनही झालेला होता.
हा, फोन केला.
पण मी नेहमी शेतकऱ्यांना सांगतो की तुम्ही माल आणण्यापूर्वी एकदा मोकळं माझ्याकडे या, मोकळं पहा. जर जागेवरती आपल्याला योग्य रेट असेल तर जागेवर द्या, अन्यथा आपण मार्केटिंगमध्ये आमच्याकडे येऊ शकता. पण जे जागेवरती जर लूट होत असेल तर मार्केटिंग करा, पण जागेवर जर चांगला रेट असेल मिळत असेल तर तुम्ही चांगल्या रेटमध्ये जागेवर पण देऊ शकता किंवा मार्केटिंगमध्ये तुम्ही फायदा घेऊ शकता. तर मला हे सांगा की तुम्ही पहिल्यांदाच आमच्याकडे आलेला आहे, दररोजच्या निलावाचे व्हिडिओ पण तुम्ही पाहताय किंवा दररोजची युट्यूब चॅनलवर पाहणी करताय. आज आल्यानंतर शेवट ती जी मंदी माझ्या हातात नाही, तुमच्या हातात नाही. आज जागेवरती परिस्थिती डाऊन झाली, त्याच्यापेक्षाही पुढे विक्रीची परिस्थिती काय काय वेळा डाऊन होती, कारण पाऊस चालू, युपी बिहारमध्ये पंजाबलाही पाऊस होता, एवढा लाखो म्हशी वाहून गेल्या होत्या आणि तोच पॅटर्न आपल्याकडे झाला. कडाष्टीला एका शेतकऱ्याच्या 70 म्हशी वाहून गेल्या. ही परिस्थिती म्हणजे कुठं उद्भवू शकते सांगता येत नाही. त्यामुळे आता माल आहे पण पाऊस चालू आहे, म्हणजे विक्रीला माल पोहोचलेला आहे आणि तिथं खाणाऱ्याला माल पाहिजे, पण सततचा पाऊस चालू झालाय, तर त्याला गरज नाही, 2 दिवस तर राहू दे मरू दे, कुठं पावसात जाता, ही परिस्थिती, त्यामुळे थोडीफार मंदी होती. तर मला सांगा, आज तुम्ही सोलापूर जिल्ह्यातून आलेला आहे, स्थानिक मार्केटमध्ये माल विकला असेल किंवा जागेवरती दिला असेल किंवा इथं आल्यानंतर तुमचा अनुभव काय राहिला?
नाही सर, कसं आहे माहिती आहे का, माल तर जागेवर मागडलाच नाही. तुम्हाला सांगतो, तुम्ही जसं पुढं सांगेल तसं आम्ही पुढं पुढं ढकलत माल आलो, विरळत विरळत काढायचं चालू, पण तर व्यापारी जागेवर मागतच नव्हती. मग निर्णय काय, माल तर पुढं चाललाय दिसायला लागला. मग एक प्लॉट काढू म्हणलं आपण. मग एक प्लॉट आम्ही 6.5 टन माल काढून काल आणला. आणि माल इथं आणल्यानंतर तुम्हाला सांगतो, कमीत कमी 5-6 व्यापाऱ्याचा फोन झाला, हे करू, सौदा करू जाल, सौदा करू जाल. मी म्हणलं नाही, म्हणलं मी आता K. D. चौधरीकडे माल पाठवणार आहे म्हणलं, आमचा निर्णय झाला आहे म्हणलं. म्हणजे असं ज्या त्यांना स्पर्धकच नसल्यामुळे तुम्हाला सांगतो, त्यांच्या मनमानी कारभार चालतो यांचा.
तो आता सोलापूर जिल्ह्यात अनेक मार्केट आहेत, मग तुम्ही त्या मार्केटकडे जाऊन शेजारच्या मार्केटला काय अनुभव घेतला किंवा तिथं काय चाललंय कोणी?
जी व्हिडिओ आहे ते आपलं हे होते ना, म्हणजे जास्त रेटनं माल जातो इथं, म्हणून आपण इथं माल आणतो.
नाही नाही, व्हिडिओ मध्ये जास्त रेटमध्ये जाते तशी वस्तुस्थिती असेल तर ते जाणारच आहेत.
हा.
आजही ज्यांचा 280 रुपये किलो परवा माल गेला होता इक्बाल सय्यदचा, आजही 210 रुपये गेलेला आहे आणि 75 रुपये गुटी गेलेला आहे.
हा. हम्म.
त्याच्यावर 102 रुपये गेला, त्यानंतर 122, 155 गेला, तेही माल आहेत. परंतु तसे माल जे जागेवर जास्त जात आहेत आणि ते मार्केटपर्यंत येत नाही.
हम्म.
आणि मग तसे माल जर जागेवर गेले तर आपल्याला स्पर्धा काय चालली मार्केटमध्ये हे पाहायला मिळत नाही. तुमच्या गावात काय दिलेलं आहे हे शेजारच्याला कळत नाही, तुमच्या वस्ती शेजारी शेजारी कोणाला खरं सांगत नाही.
हम्म. सांगत नाही.
पण इथं जी परिस्थिती आहे त्यामुळे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ती निदान लाट तयार होते, बरोबर. आणि आता तुम्ही तुमच्याच तोंडाने सांगितलं की जोपर्यंत तुम्ही पुण्याकडे येत नव्हता तोपर्यंत तुम्हाला कोणी मागायला नव्हते, मग हे दबा धरून बसले होते का?
हा.
10 मिनिटांनी फोन करूया.
अहो परत आता आम्ही संघच आहे, किती फोन दम नाही तुम्हाला सांगतो, फोनवर फोन होत चालू.
माझं तर तेच म्हणणं आहे की जर तुम्ही इतक्या लांब येत असताना तुम्हाला मागणी झालेली असताना जर योग्य रेट असेल तर जरूर दिलं पाहिजे, आणि जर योग्य नसेल आणि तर आपल्याला मार्केटमध्ये काय रेट मिळाला हे पाहिलं पाहिजे. हे मी दररोज सांगतो. आज तुम्ही पंढरपूर तालुक्यातून येताय, अनेक गावातनं आज पंढरपूर तालुक्यातून शेतकरी आहेत, परंतु शेतकऱ्यांना आता व्यापारी रेट देत नाही आणि जर इकडं आला तर मग रेट वाढवतोय. हे काही गणित मला तेच कळत नाही. म्हणजे K. D. चौधरीचं नाव घेतलं की तिथं रेट वाढवायला येतात की ती गाडी K. D. चौधरीला गेली पाहिजे, आणि जर ती गाडी K. D. Choudhari गेली तर सगळीकडे ढोळा झाला तर मग त्याच्यामध्ये असा परिणाम होतो की आपल्या हातातला जो माल आहे तो शहराकडे जाण्यापेक्षा आपल्याकडनं राहण्यासाठी मग त्याला तेवढा रेट द्यायचा, ती गाडी थांबवायची, असा तर काही प्रयत्न नाही ना.
नाही आता काय आता ते त्यांनाच माहिती आहे हे फोन आता हे व्यापाऱ्याचाच फोन आहे.
हा, मग आजपर्यंत तुम्हाला फोन नाही आणि K.
सकाळपासून 2-3 फोन चालू. हा.
D. चौधरीला गाडी आली म्हणलं की तिथं रेट थोडंसं वाढून मिळत असेल तर मी तर म्हणतो सगळ्यांनी सांगा, देतो का रेट चांगला, नाही तर चाललो K. D. Choudhari.
बरोबर आहे.
हे का सांगतोय की शेवट त्यांचा दुश्मन आपण नाही, आपले ते दुश्मन नाहीत, पण खरा दुश्मन शेतकऱ्याचा अनेक झालेले आहेत, त्यात निसर्ग मोठा दुश्मन झालेला आहे. आणि मग सगळ्यांनी दुश्मनी आमच्या शेतकऱ्याशी करायची, आणि जर K. D. चौधरीकडे चालला तरच रेट वाढवून द्यायचा. पण K. D. चौधरीकडे आज झिरो पासून हिरो पर्यंत माल विकत असताना योग्य मालाला योग्य रेट मिळतो ही तुमची भावना आहे का?
हो.
असं वाटतं की तोंड बघून माल देतोय?
नाही, तोंड बघून नाही विषय काय नाही, तसं काय नाही.
बरोबर, कारण तुम्ही पंढरपूर तालुक्यातून आलेला आहे, लांबून आलेले आहेत. आम्ही अख्खे महाराष्ट्राचे सगळी जनता तिथं दर्शन घ्यायला जाते पंढरपूरला, आणि पंढरपूरचा उलटा प्रवास तुम्ही करून इथपर्यंत येत असाल तर तुम्हाला आम्ही काहीतरी वेगळं देत आहे ह्याची कुठेतरी जाणीव होते म्हणून तुम्ही इथपर्यंत येता. आणि आज झिरो असेल तर त्याला चांगला रेट, झिरोला हिरो करतोय आपण, म्हणजे अगदी बदला फेकून देणारा किंवा गोटी फेकून देणारे सुद्धा आज रेट चांगला जातोय. पण मधल्या काळात थोडंसं की काही गोष्टीत असं मला जाणवलं की एक जणाचा इथं माल आला आणि माल आल्याच्या नंतर तो 17 रुपये किलो विकला गेला, गुटी होती 20 रुपये, 20 ग्रॅमची किंवा 30 ग्रॅमची, आणि नंतर त्यांना अगोदर कोणी मागितलं नंतर 40-42 रुपयाचा रेट त्यांना मागायला लागले. आणि तिथं आमची बदनामी करण्यासाठी काही माणसं पुढे करायचा प्रयत्न केला आणि मग K. D. Choudhari फसवतायत ही जाणीव करून देण्याला ते सुरुवात करायला लागली. तर खऱ्या अर्थानं अशा पद्धतीने जर जागेवरती रेट तुम्ही देत असाल तर बिनधास्त द्या. हेही मी शेतकरी बांधवांना नेहमी सांगत असतो की शेवट आज स्पर्धा पाहिजे. आज आमच्या मार्केटमध्ये सुद्धा स्पर्धा पाहिजे. आज आम्ही नाशिकमध्ये गेल्याच्या नंतर तिथल्या पद्धती बदलायला कारणीभूत आपण ठरलो. आणि आज नाशिकमध्ये पूर्वी जो शेतकरी माल ग्रेडिंग करून घेऊन जात होता किंवा कॅरेट स्वतःच ठेवत होता, आणि त्यानंतर त्या व्यापाऱ्याकडे गेल्यानंतर मग 10-20 कॅरेटमध्ये 1 कॅरेट कमी कर, 100 कॅरेटमध्ये 5 कॅरेट कमी कर, भाव कमी कर, ह्या वस्तू तुम्ही पाहत होता. आणि आज तिथं सर्वाधिक आवक होत असताना
सर कसं आहे माहिती आहे का, रेटचं काय मार्केट आहे का कधी बी खालीवर होऊ शकतं. पण आम्ही तुम्हाला सांगतो माल इथं आणल्यापासून नाही निवांत वर जाऊन झोपलो. तुम्हाला सांगतो त्यांची निवार एक डाळिंब सुद्धा आमचं इकडे इकडे गेलं नाही. म्हणजे ही प्रॉब्लेम लय चांगला आहे, काहीच प्रॉब्लेम
शेतकऱ्याला याचीच गरज नाही.
पण हे लक्षात घ्या की आज तुम्ही बिंदास झाला, पण तुम्ही सकाळी शिस्त पाहिली असेल, 2-5 मिनिटं जरी लेट आला तरी मी त्या व्यापाऱ्याला तो मोठा किती आहे त्याच्यापेक्षा माझा मोठा शेतकरी 6 महिने कष्ट करतोय आणि तू 5 मिनिटं का लेट आला? मी काय फोन करीत नाही, आम्ही टायमिंग दिलेलं आहे. त्यांना हेही सांगितलं की बाबा तुम्ही मुस्लिम समाजात आहात, तुम्ही नमाजच्या टायमिंगला तुम्हाला काय दर्ग्यामध्ये बोलावलं जातं, मस्जिदीमध्ये बोलावलं जातं नाही, मग तुम्ही पटकन जाता, तुमच्यासाठी आम्ही टायमिंग मागं पुढे केलेले आहे. आणि मी कुणाच्या धर्माच्या विरोधातला माणूस नाहीये. आज मुस्लिम समाजाला किती करोडो रुपये मिळू द्या, पण तुमची टायमिंग झालं की ते मस्जिदमध्ये जातात, नमाज पडतात. मग तो व्यापारी वर्ग माझा मोठा आहे, माझ्या शेतकऱ्याला न्याय देत असेल तर त्या हिशोबाने जर टायमिंग आम्ही ठेवला असेल तर 2-5 मिनिटं सुद्धा लेट नाही झालं पाहिजे, ते टायमिंगला झालं पाहिजे. आणि हे बाजी दाब देणारा हा आडत्या तुम्हाला असा मला दाखवा ना, असा शेतकऱ्यात खुल्ला बोलणारा आडत्या दाखवा की जो व्यापाऱ्याला दम देऊ शकतो. का तर आमच्या शेतकऱ्यांनी 6 महिने काबाड कष्ट केलेले आहे. तुम्हाला इथं फक्त रात्रीचं उठायचं, सकाळी यायचं, 3 वार बोलायचं, बरोबर आहे का नाही? पण त्याला जर न्याय मिळाला तर तुम्हाला रानावर माळ जे भटकायला लागतं ते भटकायला लागत नाही. अशा परिस्थितीत शेतकऱ्याला इथं न्याय मिळतोय म्हणून तुम्ही आज सांगता की आम्ही तो निश्चित झोपतोय. म्हणजे पहिला दिवस असताना सुद्धा मी काय चेहरा बघून कुणाचा मालिक लिहिला नाही, बरोबर? ही वस्तुस्थिती आहे. आणि शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं मार्केटमध्ये स्पर्धा झाल्याशिवाय शेतकऱ्याला न्याय मिळणार नाही. मार्केटमध्ये उलट गाडी पुण्याला नाही गेली पाहिजे, ती गाडी शेजारीच आली पाहिजे. अशी जर उद्या स्पर्धा आमची झाली तर उद्या तुमच्या शेतकऱ्याचं भवितव्य वाढणार आहे. आणि हेच धोरण ठेवून आज आपण महाराष्ट्रात 3 मार्केट चालवतो, त्याच्यामध्ये इंदापूर असेल किंवा पुणे असेल किंवा नाशिक असेल. आणि म्हणून तुमच्यासारखी मंडळी या ठिकाणी दांडगी येत असताना पहिल्यांदा तुमचा फोन झाला, मी सांगितलं तुम्हाला मोकळं या, बरोबर? मी तुम्हाला सांगितलं का माल घेऊन या?
नाही
नाही, परत सांगा, मी तुम्हाला माल घेऊन यायला सांगितलं का?
नाही नाही, मोकळं चालू.
मोकळं या असं सांगितलं, पण तुम्ही माल घेऊन आला. शेवट तुमची रिक्षे उद्या कमी गेला जास्त गेला, पण माझी रिक्षे माझ्या शेतकऱ्याला मला फसवायचं नाही. आणि तुमचे 2 पैसे घडले तर तुम्ही मला सोडणार नाही, हे मला निश्चित माहिती आहे.
नाही.
त्यामुळे मला कुणाला कमिशन देण्याची गरज पडत नाही आणि कुणाच्याही मागं लागण्याची गरज पडत नाही. आपण सरळ काम करा, सरळ लोक आपल्याकडे मागं आल्याशिवाय राहणार नाही. एवढंच या निमित्तानं सर्व शेतकरी बांधवांना सांगतो. धन्यवाद.